कुठं पडलेली?
ह्यानी आणि दत्ताभाऊ सोडले त्या.
मी काढून ठेवली ती ह्याच्यातली.
तर
काय त्या बेरमुट्यातली.
नाही नाही हाय हा.
मग
नाही नाही, सोडले ते. आई, तुम्ही ती भिजलेली मका म्हणता, ही काय हाय का परी कोंब आलेली ही काय?
नाही.
शी काढली एवढी आणि
मग ती कुठली, ती कुठे आहे मका मग ते?
तिकडे वाळू घातली.
माती आहे ती चाळायची.
ही काहीच नाही.
होय, चाळू नका म्हणते आई, मी थेट असंच घालू.
ह्या बायका सगळ्या जाऊन आल्या म्हणा मग.
आई, एवढं एकाला एवढं एवढं कोंब.
भेटून या की तुम्ही बी. कर आले कर, सतत पावसामुळे आता एक 2-3 दिवस.
असं वर. आणि ही दवबिंदू काय ग?
हा, दवा बिंदू ना करच रे.
वाळवी वाळवी.
वाळवी वाळवी.
पाल फाडलंय सगळीकडे. बाबा लावत होती बसून पालाला.
होय ना.
ती चिटकावत होती काय तर.
मीठ टाकावं लागतंय का त्या खाली? टाकायचं तर किती टाकायचं मीठ? चला, ती भाकरी का वाटायला ही बघ आता. बाबांना सांग, बाबाला बी आवडते. आणि ह्या बघा वफादार प्राणी.
धर.
ए नको तसं शिकवू काय.
अरे नाही ग. चल परी, तुला काय तर चांगलं करून देते.
निवांत बसलाय. तुम्हाला सरप्राईज आहे.
पिझ्झा
ए सांगतेस बघ लगेच दीदीला.
मी करून देणार आहे आम्हाला दोघींना पण.
हा, आपण नेक्स्ट टाइम चपातीचा बनवायचा, आज मात्र बेस्टच बनवूया.
का चपातीचं का?
चपातीचं पण बनवून कसं होतंय बघायचं.
नको ना.
आले होते की. नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर ना संध्याकाळचे 6 वाजत आलेत आणि आज बिशी होती, तर सगळे म्हणजे बायका एकत्र जमतो आणि आपली साधी चिठ्ठीवरील बिशी आहे आमच्या, अगदी महिन्याला काहीतरी बचत व्हावं ह्या उद्देशाने आम्ही घातलेली बिशी आहे. आणि आज सांगोला पण गेले होते, शूट काय केलंच नाही, तर म्हटलं चला आता ब्लॉगला सुरुवात करावं. आणि सईपरी पण आलेत ना, म्हटलं आता लय दिवस झालं त्यांना खायला असं चटपटीत तर घरी काही केलंच नाही.
बास होते की एवढं अर्धा काप अर्धा काप.
बस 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 बस, अजून खा अर्धा काप.
मग अर्धा तिथं होताच की.
अर्धा फ्रीजमध्ये ठेव.
अर्धा फ्रीज मध्ये होता ग.
नाही ना. तर पिझ्झा का आपल्या घरात का सारखं सारखं नसतो. मला वाटतं आत्ता एक 3-4 महिने झाला असेल शिकली असते ना तू.
आता ग.
आता नाही का, त्याच्या अगोदर का नाही, तेव्हापासून ना. तर म्हटलं चला, हा आहे ना.
शिकली काय खूप आधी.
आधी म्हणजे कधी बघा, जेव्हा लॉकडाऊन वगैरे होतं ना, त्यावेळेस घरी पिझ्झा बेस बनवून मी केला होता. आता पिझ्झा बेस तयार मिळायला लागले म्हणून मग मी आणते आणि स्वस्त पण आहे, तर जास्त असं महाग नाही काय नाही. आणि कधी कधी मुलांना असं थोडंसं चेंज पाहिजेच, हा चेंज थोडं पाहिजेच.
20 रुपयाला असतं नाही.
आणि काहीतरी खायला म्हटल्यानंतर त्यात पिझ्झा बनवायचा आहे म्हटल्यानंतर दोन आणि दोन इतक्या दोघे खुश झाल्या ना, खूप खुश झाल्या.
परी दोन कांदा आण ग, एक दोन.
ह्या चेहऱ्याचा आनंद बघायचा होता मला. तर आईचं बाहेर जी मका ते गाळ खाली पडलेलं जे असते ना, तर ते नीट करायचं चालू आहे. नीट नाही केलं तर पण चालतंय, शेळ्या खातात. शेळ्या काय त्यातलं माती किंवा मातीची खडं खात नाहीत, त्यांच्याकडनं एक नैसर्गिक वरदान असतं, ते फुंकून फुंकून खातात. मला पण माहीत नव्हतं, पण आई आईनं नका राबू म्हटलं तरी पण आईनं कसं त्यांना करमत नाही, ते चालू आहे.
नाकान.
आणि दिवसभर हां तसं, आणि दिवसभर ना माझं किती एक एक डब्बा फक्त मी दळले असेल बाजरी, जेव्हा सांगोलावरनं आले त्यावेळेस. आणि बाकीचं थोडंसं उद्या दळणार आहे, कारण की घरच्या गिरणीवरती ना बाजरीचं पीठ दळायला थोडंसं स्लो काम असतं, लवकर होत नाही. जसं गहू पटकन दळायचं होतं तसं बाजरी दळायचं होत नाही. बाजरीचा एक डब्बा दळलाय, उद्या एक डब्बा दळा म्हटलं. असं स्टेप बाय स्टेप थोडीशी कामं चालू असतात. तर चला, पिझ्झा बेस मी आणलाय, तर असे दोन पाकिटं आणले. हे बघा, असे दोन पाकिटं. तर एका पाकिटमध्ये ना दोन दोन पिझ्झा असतात आपलं पिझ्झा बेस, आणि अगदी स्वस्त पण आहे हे, त्यामुळं परवडतं सुद्धा. 20 रुपयाला एक आहे, त्यात दोन मिळतात.
10 रुपयाला एक.
मग तेच की 10ला एक पडतंय, ह्यात दोन आहेत ह्यात. पोरी आता काय काय काम करतात, त्यांचं खायचं असलं तर पहिला तर दरवेळेस कांदा धुतले ना,
ही खराब आहे का चांगला आहे?
काढ तरी बाजूला काढ. तर दरवेळेस सिमला मिरची असते, पण घरात ज्या भाज्या अवेलेबल आहे त्यातच करायचं चालू आहे. असंही पोरी काढूनच खातात. तर मेयोनीज आणले, तर हे मी आज आणले. आणि आधी आणलेलं हे साहित्य, जसं की सुरुवातीला साहित्य आणलं का तर एवढं खर्च होत नाही आपलं पिझ्झाला. तर हे बघा, पिझ्झा टॉपिंग पण आधीच आणलेलं आहे मी, पिझ्झा सॉस पण आधीच आणलेलं आहे, ऑरिगॅनो, परत आपलं हे चिली फ्लेक्स, आणि फ्रीजमध्ये आहे आपलं हे काय का सोनू, चीज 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 पण मी आज आणले. काय करणार आहे तू, बनवते का मी बनवू मग?
मी म्हणून तर करायला.
बर बनव. बाबा पण आता चालेल, त्यामुळे सगळ्यांना गरम गरम होत आहे.
आई, फ्रीजमध्ये ठेवू का?
फक्त ठेव. कचऱ्याच्या बादली टाकाय सोपं आहे. आणि आले की हात धुवायचं, म्हणजे धुवून धुवून घे.
तसं नाही. परी परी.
तुम्ही करणार आहे ना, तुम्हीच करायचं मग सगळं.
परी किती मला मदत करते.
सावकाश सावकाश हाताने सारखी. अरे किचनवरती पाणी नाही द्यायचं बाळा, किचनवर पाणी नाही द्यायचं. झालं सोनू?
हा, अजून?
काय नाही, साल आहे ना, जाऊन थ्रो करून यायचं. <laughs> काय पाहिजे?
काय नाही अजून.
घेतलं सगळं साहित्य मी म्हणतो तिथं सगळं.
डोळ्यात कांदा. काय नाही परत.
स्प्रेड कर, हे स्प्रेड कर, हे कर.
परत करणार होता.
मला खाऊ वाटायला लागलं.
परे जरा कात्री घे रे. थोडंसं नॉर्मल नॉर्मल कापते का वरचं एका साईडनं काप.
कापती. कात्री, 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 कात्री.
हाय की हाय का? आणि परला कांदा नको हा?
नको, माझं मला करते मी.
बर, तूच कर सोनू हे, तेच ते तिचं बनवते.
आणि तुम्हाला?
हं? तुम्हीच करा ना तर मी बनवते. तुमचं तुम्ही खाण्यात व्यस्त राहा मग.
अरे, किती हे ते. इतकं कांदा खाते का दीदी?
खाऊ दे, ज्याला आवडते त्याला.
मग पिझ्झाचा काय फायदा परी?
टूथपेस्ट टूथपेस्ट आहे.
पसरायला पाहिजे होतं का?
थोडं थोडं टाक.
पसरायला पाहिजे होतं का?
हम्म.
तूच म्हणली.
नाही, टाकते ते एक डॉट, हे एक डॉट असं टाक, परत स्प्रेड होते आपोआप. हां कर.
चीज नो.
गोल अगदी असं चिटकत नाही बघ. बास की, तिकडे कशाला?
सगळंच.
झाकण.
केक वाटायला.
हम्म.
बस.
हम्म. नको आलं, एकदम स्प्रेड करू नको. हां, हे टाक आता सगळे ते सगळीकडे. आता हे हे सॉस सगळे टाक आधी.
मग स्प्रेड.
ते मयोनीजचं पण मला माहीत नव्हतं, हे पण टाकत. बस, तिखट लागेल.
बस का?
घे ना सगळं.
बस.
टाक.
बस.
टोमॅटो कांदा काय पाहिजे का तुला?
टाकते की थोडं थोडं.
स्प्रेड कर इकडं.
हा, करते. नको. बस.
बस, तुला कसं आवडतं तसं टाक, तुला किती काय पाहिजे.
संपलं, मलाच थोडा होतं.
होय ना, जाऊ दे.
झालं.
सोनू, आण तू ताट.
दीदी, तुला पिझ्झा झाला.
झालं तयार. ते 5 ते 6 मिनिटामध्ये ना परी तिकडं रेडी होस तर पिझ्झा तयार. तर असेच ना 2 पिझ्झा आता तयार करणार आहे आमचे.
करू का? हा.
हे खाऊन घे पहिला. आणि इकडे. थांब थांब पोळ.
काय ते बघ.
आई, ती गरम खावा आधी, ती खुर्ची घ्या, मग चहा बनवते.
आणि बाबाला?
बाबांना आपणच खायचं, त्यांना द्यायचं नाही आज. आ काय परी, आजीच्या बाबा बाळाला काय द्यायचं नाही बघ. आ आहेत की, त्यांना गरम ठेवलंय.
गेला बाहेर.
म्हटलं तुम्हाला देव चहा ठेवले, मी पण खाते. छान झाले का बाळांनो?
हो, खूप छान हा.
हे उलटण बरं आहे बघा, खूर आहे एकदम.
चाकूनच सांगा आपण.
एकदम खूर आहे. अगं बाई.
आम्ही चाकून ना आपलं.
कशाच करायचं असते हे?
आता आई बाजारात लय गरम आहे. आई, प्लेट आणू खाली कोणत्या का बघा.
प्लेट दे ना.
ह्याच्यात प्लेट आणते, थांबा आई. आता तयार केलेला असते मैदा, आपल्याला घरी पण करायला येते, पण आता बाजारात स्वस्त आहे हे. आणि त्याचं वेगवेगळे सॉस आहेत, मेयोनीज पण असते, चीज असते. नवीन करायचं म्हटलं की इतकी भांडे पडतात ना, बोलायचं काम नाही. तर स्वयंपाक तर आणखीन काय झालाच नाही. 7 वाजले, सगळे बसून पिझ्झा खाल्लो. परत आईना आणि ह्यांना चहा केला. मी तर चहा खूप कमी म्हणजे कमीच केला आहे, पूर्णपणे बंद म्हटलं तर चालेल. इकडे तिकडे गेलं तर मगच होतो. भरपूर अशी भांडी आणली बाहेर, म्हटलं चला म्हणजे काय मला स्वयंपाक करायचा आहे. स्वयंपाक आता सईपरी पण काय थोडंसं नॉर्मल भात खाल्लं तर खाल्लं, नाही तर नाही बोललेत. आणि मी आई आणि ह्यानी तर नॉर्मल अगदी एक 2-3 भाकरी करणार आहे, काहीतरी एक भाजी करायची. तर एवढं स्वयंपाकाचं काय जास्तीचं काय घाणा नाही. तर चला, जी काय भांडी आणलेत बाहेर ती सगळी घासायचं. नाही नाही बरोबर तर किती भांडे निघाले दाखवते तुम्हाला. नाही म्हणत इतकी सारी भांडे निघालेत आणि पोरींचे लागले शाळेचे डबे पण मी बाहेर आणून घेतले. आणि आता कसं झालंय, दिवस म्हणजे दिवस कमी आणि रात्र जास्त असं झालं. उन्हाळ्यात संध्याकाळी 7 जरी वाजले तरी उजेड उजेड असायचा. असं वाटतंय संध्याकाळचं 9, 9:30, 10 वाजलेत की काय, एवढं अंधार पडले बाहेर. तर भरपूर असं अंधार. <laughs> शेळ्या बघायला मी भांडे आणायच्या टायमिंगला त्यांना ह्यांना मका द्यायचं काम चालू असतं रात्रीच्या शेळ्यांना. त्यांना वाटतं की आता म्हणजे टाईम झालं की काय त्यांचं खाण्यापिण्याचं.